नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमच्यासाठी खूपच सुंदर अशी प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहेत. हा आहे 3 BHK bungalow. खूपच सुंदर आणि प्रशस्त असा बंगलो आहे. या बंगलोची साईज आहे 1400 स्क्वेअर फुटामध्ये आहे. ह्या प्लॉटची साईज 1400 आहे. हा तुम्ही गेटमध्ये एंट्री केल्यानंतर हा पहिल्यांदा आपल्याला पार्किंग व इकडल्या बाजूला गार्डनसाठी जागा दिसेल व ह्यामध्ये आपण बोर दिलेला आहे. हे सेपरेट स्वतंत्र बोर असणार आहे, जे की आपल्या फक्त बंगलोचं आहे. आणि ह्या जी बाजूला दिसतंय ते ह्या चारही बाजूनी फिरता येईल असं आणि इकडून निघता येईल अशी जागा आहे. आपण परत मध्ये हे टाईल्स खूप सुंदर बाहेर लावलेले आहेत. खूपच सुंदर असा हॉल दिलेला आहे. हॉल हा मोठा खूप दिलेला आहे. याला पण POP वगैरे दिलेली आहे. आता सध्या ह्या बंगलोचे काम चालू आहे, प्रगतीपथावर काम होत आलेलं आहे. यामध्ये हे पाहू शकतात की ह्या प्लॅन आहे. यामध्ये हे टॉयलेट बाथरूमचं काम चालू आहे. सगळीकडे कमोड हा बाथरूम आहे. हे परत या ग्राउंड फ्लोअरचा आणि फर्स्ट फ्लोअरचे असे दोन्ही आहेत. तर हे बघू शकता आपण, हे किचन आहे. किचनमध्ये देवघर व किचनची जागा दिलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार पूर्वेला किचन आहे. यामध्ये आपण किचनसाठी काम चालू असलेलं पाहू शकतात. खूपच सुंदर असं किचन बनवत आहे. हे युटिलिटी आहे बाजूला. हे चारही बाजूनी कंपाऊंड केलेलं आहे. इकडून ते तिकडून फिरता येईल असं आहे. यामध्ये परत आपण बघू शकता हे रूम आहे, स्टोर रूम आहे. यामध्ये आपण तुमचं खाद्यधान्य वगैरे यामध्ये ठेवू शकतात. परत यामध्ये इकडल्या बाजूला आपण बघतो हे मास्टर बेडरूम आहे, जे खालच्या ग्राउंड फ्लोअरला आहे. ही ग्राउंड फ्लोअरची बेडरूम आहे. यामध्ये तुम्हाला टॉयलेट बाथरूम या दिसून येईल. त्यानंतर आपण पाहू शकतो की खूपच मोठी अशी टॉयलेट बाथरूमला आपण टाईल्स वगैरे दिलेली आहे. परत याला सज्जा वगैरे दिलेला आहे सामान ठेवण्यासाठी. परत आपण वरती जाणार असल्यामुळे वरती गेल्यानंतर तुम्हाला हे पायऱ्या पण खूप सुंदर असे दिलेले आहे. त्याला पण टाईल्स वगैरे लावलेले आहे. त्यानंतर आपण वरती आल्यानंतर पहिल्यांदा आपण हे बेडरूम बघू शकतो. हे आपण बेडरूमला आपला मास्टर बेडरूम दिसून येईल. खूपच मोठी आहे. ह्याला पण POP वगैरे दिलेली आहे. याला पण मास्टर बेडरूम आहे. याला पण अटॅच बाथरूम दिलेला आहे. पाहू शकतात अटॅच बाथरूम आहे. याला पण सामान ठेवण्यासाठी सज्जा वगैरे दिलेला आहे. तर अशा प्रकारे हा बाथरूम आणि हा फर्स्ट फ्लोअर वरच्या मजल्यावरचा हा टॉयलेट आणि बाथरूम आहे. याला कमोडचं काम चालू आहे. याला पण सुंदर असे टाईल्स वगैरे लावलेले आहेत. ही दुसरी आपण बंगलोची मधली मोठी हॉल टाईपचा हे बघू शकतात. खूपच मोठा असा हॉल दिसून येईल हा. ह्याला पकडून आपण 4 BHK म्हणू शकतो. तसं तर आपण हा 3 BHK म्हणून टाकलेला आहे, पण 3.5 ह्याला म्हणता येईल.
खूपच सुंदर असं ह्याला पण POP दिलेली आहे. परत ह्याला अटॅच बाथरूम आहे. यानंतर आपण पाहू शकतो बाहेरचं एलिव्हेशन बघू शकतो आपण या बेडरूमचं. परत हे इकडला बाहेरचा बेडरूम आहे. हे एलिव्हेशन खूपच सुंदर असं दिलेलं आहे समोरच्या बाजूला. आणि बाहेर खूपच आउटसाईडसाठी म्हणजे शिटआउटसाठी बसता जागा दिलेली आहे. खूप सुंदर अशी जागा मोठी आहे. हा समोरचा जो बंगलो दिसतो सेम आपलाही त्याच प्रकारे आहे, सेम आहे, काहीही चेंज नाही आहे. हे असे सगळे बंगलो आहेत, फक्त हा शिल्लक आहे.